एक नेता जो बोलण्यापेक्षा कामावर विश्वास ठेवतो, एक कार्यकर्ता जो जमिनीवर उतरून जनतेच्या प्रश्नांना भिडतो, एक मंत्री ज्यांच्या निर्णयांनी सिंधुदुर्गच्या विकासाला नवी गती दिली. या ओळी तंतोतंत लागू पडतात ते सिंधुदुर्गचे सुपुत्र रवींद्र चव्हाण यांना. एक सामान्य कार्यकर्ता ते महाराष्ट्र भाजपचं प्रदेशाध्यक्षपद, हा प्रवास शब्दात मांडावा इतका नक्कीच सोपा नव्हता. रवींद्र चव्हाण यांचा जन्म सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पेंडूर गावातला. मुंबईत भांडूपमध्ये बालपण गेल्यानंतर ते आई वडिलांच्या सोबत डोंबिवलीत आले. डोंबिवलीतील सुशिक्षित, सुसंस्कृत आणि शांतताप्रिय लोकांचा सहवास लाभला आणि मुख्यतः राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भाजपचे संस्कार झाले. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात 2002 मध्ये झाली. 2002 मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या कल्याण उपजिल्हाध्यक्ष पदावर त्यांची नेमणूक झाली. 2005 साली ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आले. कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थायी समिती सभापतीपद त्यांना मिळालं. नगरसेवक पदावर कार्यरत असतानाच 2009 साली डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचा पहिला आमदार होण्याचा मान त्यांना मिळाला. 2014 साली कोकण पट्ट्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवून देऊन डोंबिवलीकरांनी पुन्हा एकदा त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. तर 2016 साली महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेऊन महाराष्ट्र सरकारच्या 4 खात्यांची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली. 2009 ते अगदी 2024 मध्ये झालेल्या सर्वच विधानसभा निवडणुकीत सलग विजय मिळवत त्यांनी आपली लोकप्रियता अधोरेखित केली. त्यांनी मंत्रिमंडळात सार्वजनिक बांधकाम, अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण, संसदीय कार्य विभाग अशा खात्यांचे कार्यभार सांभाळले. रेशन व्यवस्था पारदर्शक करण्यापासून ते पायाभूत सुविधा निर्माण करण्यापर्यंत त्यांच्या हातून अनेक महत्त्वाचे निर्णय झाले. सार्वजनिक बांधकाम खातं मिळाल्यानंतर त्यांनी जिल्ह्यात केलेली कामं लक्षवेधी आहेत. रेल्वे स्थानकांचा केलेला कायापालट पाहता त्यांच्या कामाचं वेगळेपण दिसून येतं.
रवींद्र चव्हाण हे फील्ड वर्कला प्राधान्य देणारे नेते. त्यांनी वेळोवेळी जिल्ह्यात भेटी देऊन कामांची पाहणी केली आणि थेट नागरिकांच्या तक्रारी ऐकल्या आणि त्यावर उपाय केले. असं करणारे काही मोजक्या नेत्यांपैकी ते एक आहेत. राजकारण हा केवळ सत्तेचा खेळ नसून ते जनतेच्या विश्वासाचं उत्तरदायित्व असतं, हे रवींद्र चव्हाण यांनी आपल्या प्रत्येक निर्णयातून, प्रत्येक कृतीतून दाखवून दिलं. सिंधुदुर्गमधील अनेक विकास कामांसोबतच रवींद्र चव्हाण यांनी संघटना बांधणीकडे विशेष लक्ष दिलं. त्यांनी जिल्ह्यात लक्ष दिल्यानंतर संघटना बळकट केली. जिल्हा बँकेत भाजपची एकहाती सत्ता आणण्यास रवींद्र चव्हाण यांचं मोठं योगदान आहे. त्यांना मानणारी कार्यकर्त्यांची मोठी फळी जिल्ह्यात आहे. रवींद्र चव्हाण यांनी लक्ष दिल्यानंतर सिंधुदुर्ग भाजपमय करण्यातही रवींद्र चव्हाण यांचं योगदान खूप मोठं आहे. रवींद्र चव्हाण यांनी राज्यमंत्री असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यात मत्स्य उद्योगाला चालना देण्यासाठी विविध योजना राबवल्या. केसरीसारख्या गावात गोड्या पाण्यातील माशांचा प्रोजेक्ट उभारत मत्स्य शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं. सावंतवाडी शहरात जिल्ह्यातला पहिला मत्स्य महोत्सव घेत गोड्या पाण्यातील माशांना बाजारभाव मिळवून देण्यात आमदार रवींद्र चव्हाण यांचा फार मोठा वाटा आहे. रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पार्टीचा एक सामान्य कार्यकर्ता, मंत्री आणि आता महाराष्ट्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष. या प्रवासात कल्याण डोंबिवली शहर, ठाणे जिल्हा आणि आता एकूणच महाराष्ट्र राज्याच्या विविध विकास योजनांचा एक घटक यांचे ते साक्षीदार राहिले आहे. याचं त्यांना मनापासून समाधान आहे. पायाभूत सुविधा, पर्यावरण, वीज, पाणी, वाहतूक, शिक्षण, संस्कृती अशा अनेक विषयांवर त्यांनी काम केलंय. ते काम करताना स्वतःची क्षमता देखील त्यांनी तपासून पाहिली आहे. आपल्या विचारसरणीसोबतच पराकोटीचे वैचारिक मतभेद असणाऱ्या सर्वांशीच त्यांचं सलोख्याचं नातं निर्माण झालंय. हे नातं विश्वासाचं आहे आणि याच विश्वासाच्या जोरावर पक्ष नेतृत्वानं त्यांच्यावर विश्वास ठेवून मोठी जबाबदारी सोपवली आहे. इतर जबाबदाऱ्यांप्रमाणेच ही जबाबदारी सुद्धा ते लिलया पेलतील आणि आपलं वेगळेपण, कार्यक्षमता सिद्ध करतील यात तिळमात्र शंका नाही. त्यांना मिळालेल्या या पदाचा फायदा राज्यासोबतच कोकणला हो आणि याही पेक्षा मोठ्या जबाबदाऱ्या त्यांना मिळत राहो याच शुभेच्छा. भाजपा महाराष्ट्र नूतन प्रदेश अध्यक्ष माननीय श्री रवींद्र चव्हाण साहेब यांचं हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक भाजपा सिंधुदुर्ग.
सिंधुदुर्गचे सुपुत्र, सच्चा भाजप कार्यकर्ता सन्माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण साहेब यांची भाजपा प्रदेशाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संध्या प्रसाद तेरसे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य, नगरसेविका कुडाळ. सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजपा जनता पार्टी कुडाळ. भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय नितेश राणे, मत्स्योद्योग व बंदरे विकास मंत्री, महाराष्ट्र तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री. भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय मनीष दळवी, अध्यक्ष, सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड. भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक संदीप एकनाथ गावडे. भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक मनोज तुळशीदास रावराणे, माजी सभापती, पंचायत समिती कणकवली, विधानसभा प्रमुख, कणकवली विधानसभा. भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय श्री नितेश सुभाष चव्हाण, नगराध्यक्ष, नगरपंचायत कसई दोडामार्ग, सर्व भाजपचे नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, दोडामार्ग. भाजप महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षपदी माननीय आमदार श्री रवींद्र चव्हाण यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक राजेंद्र म्हापसेकर, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा भाजपा कार्यकर्ते, दोडामार्ग.